नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज एक संस्कृत सुभाषित शिकणार आहोत. सुभाषिताचा संस्कृत अर्थ आणि मराठी भावार्थसुद्धा जाणून घेणार आहोत.
Paropakaraya Phalanti Vrikshaः Paropakaraya Vahanti Nadyaha परोपकाराय दुहन्ति गावः परोपकारार्थम् इदं शरीरम्.
संस्कृते अर्थः. वृक्षाः परोपकाराय फलन्ति, नद्यः परोपकाराय वहन्ति, गावः परोपकाराय दुहन्ति, तथैव इदं शरीरं परोपकारार्थम् अस्ति. भावार्थ, झाडे परोपकारासाठी फळे देतात, नद्या परोपकारासाठी वाहतात, गायी परोपकारासाठी दूध देतात. त्याचप्रमाणे हे शरीरसुद्धा परोपकारासाठी आहे. Meaning in English. Trees bear fruits for others to eat. Rivers flow for the sustenance of others. Cows give milk for the well-being of others. In the same way, this body is also meant to do good deeds for others. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.